तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तर ही आहे गावरान कोंबड्यांची अंडी, हे बघू शकता तुम्ही. आपण स्वतः कोंबडी पालन करून मोठ्या प्रमाणात नाही पण छोट्या प्रमाणात जरी कोंबडी पालन केलं तर आपण याच्यातून चांगल्यापैकी महिन्याला आर्थिक उत्पन्न हे घेऊ शकतो. तर चला, आमचं छोटंसं कुक्कुटपालन आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण छोट्या प्रमाणातील जे कुक्कुटपालन असतं आणि त्याच्यातून महिन्याला आपण साधारणपणे नऊ ते दहा हजार रुपये कमाई करू शकतो. तर या पद्धतीचं कुक्कुटपालन आपण कशा प्रकारे करू शकतो तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण बघूया. तर मित्रांनो, या आमच्याकडं चाळीस कोंबड्या आहेत, हे बघू शकता. काही तिकडे बाहेर गेलेले आहेत. तर या कोंबड्यांसाठी आपण दोन खुराडे बनवलेले आहेत, तर ते दाखवतो. या पद्धतीचं एक छोटंसं खुराडं आहे, याच्यात काय असतात, त्यांना अंडी घालण्यासाठी असं खोकं ठेवलेलं आहे. आणि बाकीच्या ज्या कोंबड्या आहेत तर त्यांच्यासाठी आपण या पद्धतीचं एक खुराडं बनवलेलं आहे. या पद्धतीनं त्यांना खाद्य खाण्यासाठी भांडं ठेवलेलं आहे. पाण्यासाठी आपण त्यांना असे डबडं कापून ठेवलेलं आहे आणि अंडे घालण्यासाठी त्यांना या अशा पद्धतीनं आपण कॅरेट ठेवलेले आहेत. हे बघू शकता, तीन कप्पे आहेत. एका एका कप्प्यामध्ये साधारण वीस वीस कोंबड्या असतात. तर हे बघा, या साईडला या कोंबड्या यायला सुरुवात झालेली आहे. आता संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान आम्ही या कोंबड्या मोकळ्या सोडतो. दिवसभर याच्यामध्येच त्या अंडे घालतात आणि दाणे खातात. तर फार काही असं त्यांना खाण्याला लागत नाही आणि दिवसभर या आतमध्येच बंदिस्त असतात याच्यात. संध्याकाळी चार पाच वाजता या पूर्णपणे संपूर्ण पटांगणामध्ये फिरून त्यांचं काय असेल ते खाऊन येतात. या बाजूला आपल्या गायी आहेत, इथं आपलं छोटंसं दुकान आहे, याच्यातूनही आपल्याला चांगल्यापैकी उत्पन्न मिळतं. या बाजूला ही आपल्या गायींचा गोठा आहे आणि या ज्या कोंबड्या आहेत तर या इथंच या शेणामधून किडे वगैरे खात असतात आणि त्यांना खायला तरी काय लागते, थोडीशी बाजरी सकाळी टाकतोय, थोडेसे तांदूळ वगैरे, आणि त्यातून त्या या शेणावरती काही किडे माकोडे आसपासच्या परिसरामध्ये फिरून येतात आणि त्याच्यावरती साधारणपणे एका दिवसाला या ज्या कोंबड्या आहेत तर या चाळीस कोंबड्या आहे माझ्याकडं, तर चाळीस कोंबड्या या तीस अंडी घालतात आणि या तीस अंड्यामधून आपल्याला साधारणपणे तीनशे रुपये रोजचे मिळतात. असे महिन्याला नऊ ते दहा हजाराचं या कोंबडी पालनातून आपल्याला उत्पादन मिळतंय. त्याच प्रमाणावर छोट्या प्रमाणावरती आपल्याकडं शेळीचा व्यवसाय आहे. या आपल्याकडे छान क्वालिटीच्या अशा शेळी आहेत. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवल्या होत्या, जर बघितला नसेल तर पाठीमागचा व्हिडिओ माझा बघा, त्याच्यामध्ये पूर्ण मी माहिती दिलेली आहे. तर याप्रमाणे आपल्या या ज्या शेळी आहेत या आपण जास्त नाही ठेवलेल्या, परंतु नऊ ते दहा शेळी आहेत आपल्याकडे. आणि शेळी व्यवसायामध्ये शंभर टक्के सक्सेस होण्यासाठी काय करावं लागतंय तर हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या ज्या शेळ्यांची जी बकरं आहेत तर ही साधारण दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याकडं विकायला येतात आणि एक एक बकरू हे साधारण बारा ते तेरा हजार रुपये किमतीला विकलं जातं आणि याच्यातून सुद्धा आपल्याला वार्षिक चार ते पाच लाखाचा उत्पन्न मिळतंय. तर माझ्याकडे दहा शेळ्या आहेत, वर्षातून दोन वित्त झाली, एका एका शेळीला जरी आपण दोन दोन बकरं धरली तर चाळीस बकरं होतात. चाळीस बकरांचे दहा हजारांनी धरले तरी चार लाख रुपये आपल्याला मिळतात. परंतु याच्यासाठी आपल्याला काय करावं लागते, दहा शेळ्यांच्या पाठीमागं एक जातीवंत असा ब्रीडर ठेवावा लागतो. ब्रीडर म्हणजे बोकड ठेवावा लागतो. तर हे बाराच महिन्याचं बकरू आहे, तुम्ही बघू शकता. तर बोकड्या ठेवण्याचं आणि जातीवंत बोकड्या ठेवण्याचं कारण असं की याच्यापासून जी होणारी उत्पत्ती तर ही एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला मिळून जाते. तर आता आम्ही दुसरा एक बोकड्या ठेवलेला आहे, तो मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तर हे बघा, या क्वालिटीची बकरं आहेत. हा पण बोकड्या ठेवलेला आहे ब्रीडिंगसाठी. तर आता हा आपण विकून टाकणार आहे थोड्याच दिवसात. तर हे जे छोटं बकरू आहे हे आपण ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. लांब लचक आहे आणि चांगल्यापैकी त्याचे कान वगैरे आहेत.
तर हा बोकड्या साधारणपणे दोन ते तीन महिन्यामध्ये लागवडीजोगा होईल. तर अशा पद्धतीने आपण थोड्याफार प्रमाणामध्ये शेळीपालन जरी केलं तरी त्यातून आपण वर्षाकाठी चार ते पाच लाखाचं उत्पादन घेऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्याकडं गाई धंदा पण आहे. तर आपल्याकडं हे बघू शकता, गायांपासून सुद्धा आपल्याला चांगल्यापैकी उत्पादन मिळू शकतं. तर आमच्याकडं हे बघा, या पद्धतीच्या जर्सी गाई आहेत. तर आपल्याकडं या पद्धतीच्या जर्सी गाई आहेत ज्या तुम्ही बघू शकता. तर यांच्यापासून सुद्धा आपल्याला चांगल्यापैकी उत्पादन मिळतंय. एकदम चांगल्या क्वालिटीची जनावर आपण जोपासत असतो. तर मी थोडक्यात तुम्हाला माझा गोठा दाखवतो. दोन्ही गावांच्या मधोमध बरोबर पाच फुटाचं आपण अंतर ठेवलेलं आहे, जेणेकरून या साईडने आपल्याला चारा वगैरे टाकता येऊ शकतो. तर या बाजूने चापकटर मशीन आहे आणि इथून चारा जाळल्यानंतर थेट इकडे या जनावरांच्या गावांमध्ये आपण तो आणून टाकत असतो. या आपल्या जेवढ्या गायी दिसतात या पूर्ण आपण घरी तयार केलेल्या गायी आहेत. चांगल्या प्रतीचे सिमेंट भरून आणि एकदम त्याचं व्यवस्थितरित्या पालन पोषण करून या आपल्या कालवडींच्या गायी आपण तयार केलेल्या आहेत. एका एका गायीची जी कॅपॅसिटी आहे तर ही आहे पंचवीस लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे. हे बघू शकता, या दोनच गायी माझ्याकडे आता फक्त शिंगाच्या राहिलेल्या आहेत, तर बाकी पूर्ण आपण होस्टन तयार केलेले आहेत. हे बघा, ही कालवड आहे आत्ताशी सोळा सतरा महिन्याची कालवड आहे. ही आता दोन तीन महिन्याची प्रेग्नेंट आहे. ही छोटी कालवड आहे आणि ही सुद्धा त्याच पद्धतीने आहे. या ज्या कालवडी आहेत या दोन दोन महिन्याच्या तीन तीन महिन्याच्या गाभण कालवडी आहेत. ही छोटी अजून, ही पण छोटी आहे. आता हिला साधारण सहा महिने झालेले आहेत आणि या दुभत्या गायी आहेत ज्या आपण घरी तयार केलेल्या आहेत. पंचवीस पंचवीस लिटर दुधाची कॅपॅसिटी यांची. तर निश्चितच आपण नोकरीच्या मागे न लागता व्यवस्थितरित्या जर व्यवसाय केला, मग तो गायांचा व्यवसाय असू द्या, कुक्कुटपालन असू द्या किंवा शेळी व्यवसाय असू द्या किंवा इतर कोणताही बिझनेस असू द्या, यातून आपल्याला शंभर टक्के जास्तीत जास्त पैसे मिळतात. तर आपल्या गायांसाठी आपण फक्त ही कांडी देत असतो जनावरांना. हे बघू शकता तुम्ही, हे रोमिनो कंपनी संपदा नावाची जे पशुखाद्य आहे, तर हेच फक्त आपण आपल्या गायींना देत असतो. बाकीची लोक दुसरं काय देतात, भरपूर काय देतात, परंतु सकस चारा असल्यानंतर त्यांना दुसरं काही फीड देण्याची गरजच नाही. आता ज्याच्या त्याच्या याचा विषय येतो. तर हे बघा, ही संपदाची ही कांडी आहे आणि या पद्धतीनं आपलं या बाजूला मिल्किंग मशीन आहे, सर्व गोष्टी ऑटोमॅटिक आहे. हे बघू शकता. संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ व्यवस्थित येणार नाही. या पद्धतीनं आपल्या पूर्णपणे तीस ते पस्तीस गायी आहेत. त्याचप्रमाणे या ज्या शेळ्या आहेत, या शेळ्या सुद्धा खूप छान आहेत. हे बघू शकता, यांची बकरं एकच नंबर आहे. तेव्हा हा ब्रीडर ठेवलेला आहे आपण. तुम्ही हा व्हिडिओ शंभर टक्के व्यवस्थित बघा, आवडल्यास तुम्ही लाईक करा. आमच्या युवराज उद्योग समूह चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपण याच्यातून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो आणि आपल्या कुटुंबाला यातून चांगलं उत्पादन मिळवून देऊ शकतो. नोकरीच्या मागं न पळता आपण जर या पद्धतीने जर काम केलं तर आपल्याला नोकरी करण्याची आवश्यकताच नाही.